हॅलो स्टुडंट, फक्त अकरा जोड्यांच्या मदतीनं इंग्रजी वाचायला आणि लिहायला शिकणार आहोत. आणि लक्षात घ्या, विश्वास ठेवा, हजारो शब्द या पद्धतीनं तुम्ही वाचू शकणार आहात. एवढंच नाही तर एकही स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. हजारो शब्द तुम्ही या मेथडने लिहू शकणार आहात. चला तर कोणती मेथड आहे ती ती शिकूया. तुम्हाला वाटेल कदाचित की ही अ आई आहे, परंतु ही अ आई अजिबात नाही. तर हे आहेत अकरा जोड्या आणि त्या जोड्यांना अ आईमध्ये मी मिक्सअप केलेलं आहे लक्षात ठेवण्यासाठी. तर कोणत्या आहेत त्या जोड्या? त्या जोड्या आहेत बघा, ए किंवा you letter. Okay, ही जोडी आहे. ही लेटर जर आलेले असतील वाक्यात तर त्याचा उच्चार करायचा आहे अ. फक्त लेटर ए आलेला असेल तर त्याचा उच्चार काही वेळेस आ होतो. आय किंवा वाय आलं असेल तर त्याचा उच्चार ई होतो. डबल ई आला असेल किंवा ई अ आला असेल, अशा दोन जोड्या सांगितलेल्या आहेत, त्यांचा उच्चार होतो ई किंवा ई अ. आता तुम्ही म्हणाल मॅडम ह्या सगळ्या जोड्या तुम्ही सांगताय, पण याचे उच्चार कसे आणि केव्हा करायचे आहेत आपण, आणि याचा लिहायला आणि वाचायला कसा बरं मदत होणार आहे आपल्याला? तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो लक्षात घ्या, ह्याच्यात प्रत्येक उदाहरणासहित मी तुम्हाला या गोष्टी समजावून सांगणार आहे. सो पहा, जर डबल ओ किंवा यू आलेलं असेल शब्दामध्ये तर त्यावेळेस वाचाल कसं, उ वाचायचं आहे. किंवा तुम्ही ऊचा उच्चार आला तर डबल ओ किंवा यू हे लेटर तुम्ही तिथे लिहिण्यासाठी, स्पेलिंग लिहिण्यासाठी वापरू शकता. ई फक्त ई लेटर आलं असेल तर त्यासाठी उच्चार करायचा आहे ए. ओके, तशाच प्रकारे ह्या दोन जोड्या पहा, ए आय किंवा ए वाय, ह्या जर जोड्या आल्या तर आपल्याला उच्चार करावा लागतो ए. ए म्हणजे मात्राचा उच्चार करावा लागतो, हे लक्षात घ्यायचं आहे. आय म्हणजे वेलांटी, एचा उच्चार म्हणजे मात्राचा उच्चार. ह्या गोष्टी जर थोड्याशा लक्षात ठेवल्या तर अजून सोपं जाईल. तर पहा, जोडी जर आली ओ किंवा ओ ए जोडी आली, दोन्हीपैकी एक जोडी आली तर आपल्याला उच्चार ओ करायचा आहे. ओ ए आलं तर ओ अ असा सुद्धा उच्चार होतो. आता हे कसे कसे केव्हा केव्हा उच्चार होतात तर ते मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणारच आहे. You letter you आलं तर त्याचा उच्चार यू करायचा आहे. आई आलेला असेल तर त्याचा उच्चार आई करायचा आहे. फक्त वाय लेटर आलेला असेल तर त्याचा उच्चार काही वेळेस आई होतो तर काही वेळेस आय होतो, आय किंवा य. ओके, सॉरी I नाही, य उच्चार होतो. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे तर सगळं आम्हाला अ आ इ ई दिसत आहे. सो या पद्धतीनं ह्या जोड्या पाठ करा. ह्या पाठ जर तुम्ही अ आ इ ई अशा पाठ केल्या तर तुम्हाला ते सोपं जाईल. त्यासाठी मी याला अ आई दिलेला आहे, परंतु ही अ आई आणि त्याचे इंग्लिशमधले हे उच्चार नव्हेत हे मात्र पक्कं लक्षात घ्यायचं आहे. आणि पालकांनी मुलांकडनं याच पद्धतीनं अ आई देऊनच, परंतु स्पेलिंग मात्र हे पाठ करून घ्या. या अकरा जोड्यांच्या सहाय्याने आता बघूया कशा पद्धतीनं वाचायचं आणि लिहायचं आहे, one by one, step by step.
आता पाहूया एक एक जोडी आणि त्या शब्दांच्या उच्चारानुसार आपण कसं वाचायचं. पहा, जर लेटर ए किंवा यू आलेलं असेल तर कशा पद्धतीनं आपण वाचू शकतो. जसं की पहा, इथं तुम्हाला शब्द दिसेल, इथं अल्फाबेट सुरुवातीला आलेला आहे, तर इथं जर अल्फाबेट सुरुवातीला आलं असेल ए किंवा यू तर त्याचा उच्चार अ करायचा. सो म्हणून इथं, कारण एचे उच्चार जे आहेत स्टुडंट्स ते आपल्याला साधारणतः कमीत कमी पाच उच्चार वेगवेगळ्या प्रकारचे होतात. तर मग नेमका काय उच्चार करायचा आणि केव्हा, तर जर लेटर ए किंवा यू सुरुवातीला आलं असेल, बघा इथे सुरुवातीला लेटर्स तुम्हाला दिसत असतील, याच्यामध्ये पण, याच्यामध्ये पण, यामध्ये पण, असे सुरुवातीला जर उच्चार आलेले असतील तर तुम्हाला अ उच्चार करायचा आहे. म्हणून आपण याचा उच्चार करतो अबाउट, अराउंड, अप. आणि आता तुम्ही स्पेलिंग जरी तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही सहज लिहू शकणार आहात. आता उच्चार पहा आणि अपवरून अपॉनचं स्पेलिंग काय असेल मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. बघा, यूचा उच्चार जर अ आहे तर सुरुवातीला जर यू आलेला असेल तर कशा पद्धतीनं त्याचे उच्चार होतात. जसं की बघा, up, upset, umbrella. A you सुरुवातीला आलेला आहे त्यामुळं त्याचा उच्चार होतो अ. ओके, सो तशाच पद्धतीनं सपोज आता मग एचा उच्चार आ केव्हा होतो, बघा दुसऱ्या नंबरमध्ये तुम्हाला दिसेल एचा उच्चार आ, आ म्हणजे कानाचा उच्चार करायचा आहे आपल्याला. जसं की बघा, ए लेटरच्या नंतर जर आर आलेला असेल, ओके, ए लेटरच्या नंतर आर आलेला असेल तर त्याचा उच्चार स्पेशली आर, त्याच्यानंतर तुम्हाला एच्या नंतर एस जरी आलेला असेल तरीसुद्धा एचा उच्चार आ होत असतो. कसा ते बघा, एच्या नंतर आर आहे, इथे पण एच्या नंतर आर आहे, इथे पण एच्या नंतर आर आहे. तशाच पद्धतीनं इथे पहा एच्या नंतर एस दिसेल, इथे एच्या नंतर यस दिसेल, म्हणजे एच्या नंतर एस किंवा आर आलं तर आ उच्चार करायचा आहे. जसं की C A R car, B A R bar, P A R K पा र क पार्क, पार्क, राईट. तशाच पद्धतीनं यस जरी आलं तर उच्चार होतो बघा पा स ट पास्ट, पा स अर्धा स ट past, M A S K mask mask mask. Okay, तशाच पद्धतीनं याच्यामध्ये बघा दोन ठिकाणी तुम्हाला एचा उच्चार आ दिसेल, एच्या नंतर आर पण आलेला आहे आणि एस टी स्ट असा आपल्याला जोड शब्द आलेला इथे दिसेल. सो आर्टिस्ट, आर्टिस्ट. तसंच एच्या नंतर यस आहे त्यामुळे इथे सुद्धा उच्चार होईल आ, फास्टर. आता हे झालं वाचन. आता लिहायचं कसं, तर त्यासाठी तुम्ही बघा याच वाचनाचा उपयोग करून, याच रूलचा उच्चार करून तुम्ही मास्टरचं स्पेलिंग लिहू शकाल नक्कीच, हो की नाही. सो मला कमेंट बॉक्समध्ये याचं स्पेलिंग आ उच्चारानुसार लिहून पाठवायचं आहे.
त्यानंतर बघूया, जर वाय किंवा आय हे लेटर जर आलेलं असेल तर त्यावेळेस उच्चार काय होतो. त्याचा उच्चार करायचा आहे आपल्याला ई म्हणजेच वेलांटी. आता ईचा साऊंड केव्हा येतो ते बघूया. विशेषतः थ्री फोर लेटर्समध्ये आपल्याला म्हणजे बघा सुरुवातीला हा आहे कॉन्सोनंट आणि याच्यानंतर पण आहे हा कॉन्सोनंट, म्हणजे दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर आय आलेलं असेल याला आपण म्हणतो सी डॅश सी, म्हणजे सी म्हणजे कॉन्सोनंट, हा पण कॉन्सोनंट. दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जेव्हा आय आलेला असतो, दोन कॉन्सोनंट दोन कॉन्सोनंट साऊंडसुद्धा, तर त्यावेळेस आपण त्याचा उच्चार आय म्हणजेच वेलांटी असा करत असतो. जसं की बघा आता मग इथं काय उच्चार होईल, बी, बीचा उच्चार ब आणि आयचा उच्चार ई, बी ग, बिग. आता इथे बघूया, आता इथं चार लेटर दिसतील. तुम्ही म्हणाल मॅडम इथं चार लेटर आहेत, पण चार आहेत पण याचा उच्चार फक्त अंग अंग असा आहे, म्हणजे हा आपण ब्लेंड आहे, हा हा जोड शब्द आहे, त्यामुळे हा एकच शब्द धरायचा आहे. सो के हा एक कॉन्सोनंट आहे, म्हणजेच क आणि ग ह्या दोन्हीच्या मध्ये आय आलेला आहे, म्हणून याचा उच्चार होतो ई म्हणजे वेलांटी, म्हणून आपण ह्या क ला वेलांटी दिलेली आहे, किंग, किंग असा हा शब्द वाचतो. तसंच पहा सी एच, चिन, चिन. आता तुम्हाला सी एचसाठी च स्पेलिंग येतंय का हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मी शॉर्टमध्ये सुद्धा सर्व प्रकारचे हे शब्द, अ आई त्याचे स्पेलिंग, त्याच्यानंतर असे काही शब्द जे इंग्लिशमध्ये नाही आहेत तर त्यांचे उच्चार, असे सगळ्या प्रकारचे शब्दांचे उच्चार मी शॉर्ट्समधून पण दिलेले आहेत. सो शॉर्ट्स पण आपल्या जरूर पहा. शॉर्ट्समधून आपण डेली यूज वर्ड्ससुद्धा देत असतो, त्याचासुद्धा तुम्हाला नक्कीच खूप फायदा होऊ शकतो. सो स्टुडंट, अशाच पद्धतीनं हा शब्द वाचाल तुम्ही डिनर. मोठे शब्द आले तरी तुम्ही वाचू शकाल. आता लिहू शकाल का, तर निश्चितच. रिंग, रिंगचं स्पेलिंग तुम्हाला सहज जमणार आहे. पहा बरं लिहायला सुद्धा कशी मदत होते याची, आणि मला याचं कमेंट बॉक्समध्ये स्पेलिंग जरूर लिहून पाठवायचं आहे. आता पाहूया आपण अजून काही ईचे उच्चार. जसं की इथं बघा च ई क, आता इथं सी के हा एकच साऊंड आहे क, आणि हा आहे च. सो चच्या मध्ये आय आलेला आहे, म्हणजे चला वेलांटी द्यावी लागेल, म्हणून शब्दाचा उच्चार होतो ची क, चिक, चिक. ओके, सो बघा सी डॅश सी या रूलमध्येच आपण बसवत असतो याला आणि बसवत असतो तो, कारण दोन कॉन्सनंटच्या मध्ये आय आला की वेलांटीचा उच्चार. तसाच हा होईल स्विम, हा होईल इल, आणि हा मोठा शब्द आहे पण सहज वाचू शकाल फी ल, आधी ह्या दोन तीन शब्दांमध्येच वाचून घ्यायचे, त्यानंतर हा इंग वाचायचा आहे, जो की तुम्हाला इथे I N G दिसेल, right? So feel ling, feeling, feeling या पद्धतीनं त्याचा उच्चार करता येईल. म्हणजे मोठा शब्द जर आला तर पहिले तीन किंवा चार लेटरमध्ये बघायचं आणि तिथे ईचा म्हणजे वेलांटीचा उच्चार करायचा. आता याच मेथडनं तुम्ही स्विंगचं स्पेलिंग पण लिहू शकणार आहात. म्हणजेच बघा, हजारो शब्द वाचता पण येतील आणि लिहिता पण येतील. सो मला रिंग आणि स्विंग याचे स्पेलिंग कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आता पाहूया, जर लेटर वाय आलं तर त्याचाही उच्चार ई होतो, मग नेमका केव्हा? तर लक्षात घ्या, जर शब्दाच्या शेवटी वाय आलं, बघा इथे सगळीकडे तुम्हाला शब्दाच्या शेवटी वाय दिसेल. जर शेवटी वाय आलं तर उच्चार करायचा आहे ई, म्हणून याचा उच्चार होतो body, lazy, funny, angry, री. शेवटी वाय आल्यास ई उच्चार करायचा आहे, अँग्री, ई. मग आता या शब्दांचा उच्चार तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाकता येईल, जरूर टाका. तशाच पद्धतीने इकडे काही उदाहरणं आहेत. मनी, रेनी, शेवटी वाय दिसेल. आता याचं स्पेलिंग तुम्ही लिहू शकाल का? सो जरूर मला सनीचं स्पेलिंग लिहून पाठवा. तसेच मोठे मोठे शब्द जर आले बघा, केअरफुली असेल, फेथफुली असेल, तरीसुद्धा तुम्ही या शब्दांचे उच्चारसुद्धा याच नियमाने करू शकता. आता पाहूया पुढची जोडी. बघा, जर डबल ई किंवा ई ए अशा पद्धतीची जोडी आलेली असेल तर त्यावेळेस दुसरी वेलांटी आपल्याला द्यावी लागते, म्हणजे दीर्घ उच्चार आपल्याला करावा लागतो. ओके, सो आता पहा उच्चार कशा पद्धतीनं होतील. इथं हा उच्चार जो आहे तो डबल ईचा आहे. हा उच्चार बघा, एफ आय टी जर आलेला असेल तर तो पहिल्या वेलांटीचा उच्चार असतो, म्हणजे आपण आखूड शब्दाचा उच्चार करतो, जसं की फिट, फिट. आणि याचा उच्चार कसा करतो? फीट, फीट, फीट. आणि हा फिट, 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 फीट, म्हणजे हा आपण लांबवतो उच्चार, दीर्घ उच्चार करतो. तसा दीर्घ उच्चार डबल ई किंवा ई ए आल्यानंतर आपल्याला करायचा असतो. सो बघा, आता मग या त्यानुसार उच्चार होईल ट्री, मीट, बीट. आता याचा उच्चार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकाल, कारण तुम्हाला आता डबल ईचा उच्चार सहज येतो. एस डब्ल्यूला काय वाचायचं आहे हे जोड शब्दात आपण शिकलेलो आहोत, सो तुम्हाला हे नक्कीच वाचता येईल. सो मला कमेंट बॉक्समध्ये याचा उच्चार लिहून पाठवा. आता समजा ई अ जोडी आलेली असेल तरीसुद्धा आपल्याला ई वाचायचा आहे. याचा नियम असा असतो की दोन स्वर जर एकत्र आलेले असतील, म्हणजे जोडी आली असेल स्वरांची, तर त्यावेळेस पहिल्या लेटरचा उच्चार आपल्याला करायचा असतो. याला आपण याचं नाव आहे ई, म्हणून याला वाचायचं ई, आणि हा ए आलेला आहे त्याला विसरून जायचं. सो ई असा उच्चार होतो, म्हणून ईगल, ब्रेड, वेअर.
Ice cream, ice cream. बघा यांची स्पेलिंग पहा, तुमच्या लक्षात येईल. ओके, ईगल, ई ए, ईच वाचायचा फक्त, ईगल. ब्रेड, ई ए आहे पण फक्त ई वाचा, ब्रेड. ओके, सो ईचा उच्चार हा मात्रासारखा सुद्धा होत असतो. सो या पद्धतीनं जोड्या आल्याच्या नंतर ई ए आलेलं असेल तर आपल्याला ए असा सुद्धा उच्चार इथे होत असतो मात्रासारखा, हेही लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे जोडी डबल ओ किंवा you. Yes, तर आपण पाहत होतो की डबल ओ जर आलेला असेल तर उच्चार करायचा आहे दीर्घ उ, आणि सिंगल you जर आलेला असेल तर त्याचा उच्चार हा आखूड उ करायचा आहे. कसा तो बघूया. जसं इथं डबल ओ आलेला आहे तर उच्चार फूड असा करा, लांबट जाईल, रूफ, रूम या पद्धतीनं. आता याच पद्धतीनं रूट आणि फूट तुम्ही सहज तयार कराल, हो की नाही? टाका बरं कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ पॉज करा आणि पहिले याचे उच्चार कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आणि त्यानंतरच पुढे जाऊया. सो तशाच पद्धतीनं जरी मोठे शब्द आले तरी यामध्ये पण असाच उच्चार होतो, म्हणून इथं होईल नूडल्स. आता पहा स्कूल, याचं स्पेलिंग तुम्ही कंप्लीट करू शकाल, जरूर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायचा आहे. तसाच शॅम्पू शब्द दिसेल, त्याचाही स्पेलिंग ट्राय करा, नक्कीच तुम्हाला ते जमणार आहे. फक्त उ हा दीर्घ उच्चार आहे, त्यासाठी डबल ओ लिहायचा आहे, हे लक्षात ठेवा. तशाच पद्धतीनं बघा जर लेटर you आलेला असेल तर आखूड उ उच्चार करायचा आहे, म्हणजे शॉर्ट उ. जसं की बघा हा उच्चार होईल पुल, पुल, पूल नाही, पी डबल ओ एल असेल तर तो उच्चार होईल पूल, पण हा उच्चार होतो पुल, हा उच्चार होतो पुश. मग तसाच पुट लिहा बरं, कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. आणि पहा वाचता पण येत आहे आणि लिहिता पण येत आहे, स्पेलिंगसुद्धा पाठ करायची गरज नाही. उच्चार उ आला की यू लिहा, क्लिअर. तसंच जून, मग बुशचं स्पेलिंग लिहू शकाल नक्कीच, कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. त्यानंतर बघा लेटर ई जर आलेला असेल तर त्याचा उच्चार ए म्हणजे मात्राचा उच्चार करायचा आहे. थ्री फोर लेटरमध्ये पुन्हा लक्षात घ्या, सी डॅश सी अशा प्रकारच्या रूलमध्ये हा स्पेशली उच्चार येत असतो. जसं की बी हा एक कॉन्सोनंट आहे, डी हा एक कॉन्सोनंट आहे आणि ह्या दोन्हीच्या मध्ये लेटर आलेला आहे ई. ओके, सो म्हणून हा शब्द तयार होतो बेड, बेड, कारण ब ए, ई म्हणजे ए, ए म्हणजे मात्रा, म्हणून ब वर आपण एक मात्रा दिलेला आहे बेड, बेड. तशाच पद्धतीनं हा होईल red, desk, desk, S K स्क, जोड्यांचे उच्चार कसे करायचे, दोन कॉन्सनंट एकत्र आल्यानंतर उच्चार कसे करायचे आहेत याचाही स्पेशल आपला जोडाक्षरांचा व्हिडिओ आहे, तो जरूर पहा. म्हणजे जे डबल लेटर आले, दोन कॉन्सनंट आले तर ते कसे वाचायचे ते तुमचं क्लिअर होईल. त्यानंतर बघा, मोठा शब्द जरी आला, जसं की इथे मेडिकल शब्द आलेला आहे, सो तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा याच पद्धतीनं उच्चार जो आहे तो आलेला दिसेल. ओके, सो त्याच पद्धतीनं पुढचा शब्द बघूया आपण, ड्रेस. ड्रेस, हेल्मेट तुम्ही लिहू शकाल नक्कीच. सो स्पेलिंग मला याचं जरूर लिहून पाठवा. तसंच इम्प्रेस, इम्प्रेस दोन्ही स्पेलिंग कमेंट बॉक्समध्ये टाकायला अजिबात विसरू नका. आता पाहूया ए आय किंवा ए वाय अशा जर जोड्या आलेल्या असतील तर उच्चार करायचा आहे ए, म्हणजेच मात्राचा उच्चार करायचा आहे. कसा ते पाहूया. जसं की पहा, याच्यामध्ये ए आय जोडी आलेली दिसेल, सो उच्चार होतो ए. ए म्हणजे मात्रा, म्हणून हा पहिला आहे पी, पीसाठी येतो प आणि पवर एक मात्रा दिलेली आहे पेन. तशाच प्रकारे हा उच्चार आहे आर, आर म्हणजे र, रवर ए आय म्हणजे एक मात्रा द्यायची रेन. तसाच हा होईल रेल, रेल. सो मात्रा आला की स्पेलिंग लिहायचे ए आय. आता ह्याच्यावर मात्राचा उच्चार येतो आहे. तुम्हाला कोणी स्पेलिंग लिहायला सांगितलं की लिहा रे मुलांनो मेन, तर मग मेनमध्ये मवर मात्रा येते. सो मात्रा आली की तुम्हाला मसाठी यम लिहायचे, मात्रासाठी ए आय लिहायचे आणि करा बरं कंप्लीट हे दोन्हीही स्पेलिंग मेन आणि फेल, आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आता पाहूया ए I. A I ही जोडी बऱ्याच वेळेला शेवटी येते आणि जेव्हा ती शेवटी येते तेव्हा त्याचा उच्चार करायचा असतो मात्रासारखा, म्हणजे ए, ए म्हणजे मात्रा. जसं की बघा आता इथे पण ए वाय शेवटी आहे, इथे शेवटी आहे, इथे शेवटी आहे, इथे शेवटी आहे, म्हणजे शेवटी आला की ए उच्चार करायचा आहे. म्हणून आता पहा हा प आहे आणि पवर ए आय आहे, ए वाय आहे, ए वाय म्हणजे ए, ए म्हणजे मात्रा, म्हणून पवर एक मात्रा दिला पे. इथं बघा एस पी आर तीन कॉन्सनंट एकत्र आहेत, स्प्र, तीन कॉन्सनंट जोड शब्द एकत्र आल्यावर कसे वाचायचे याच्या मी पी डी एफसुद्धा पाठवलेले आहेत मुलांना, सो जरूर त्याच्यामधनं सुद्धा अभ्यास करायचा आहे. आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. सो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असते, प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समधूनच तुम्ही ती क्लिक करा. सो बघा इथं स्प्रे, स्प्र आणि स्प्रवर मात्रा स्प्रे, तसाच मे, क्ले, क्ले, क्ल, क्लवर मात्रा क्ले, तसाच डे, हॉलिडे, याच पद्धतीनं डे आणि हॉलिडे हे तुम्हाला नक्की स्पेलिंग लिहिता येतील, हो की नाही?
करा बरं तयार आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजे तुम्हाला कळेल की या उच्चारानुसार तुम्हाला लिहिता पण येत आहे. तसाच से, से किती सोपं आहे हो की नाही? मात्रासाठी लिहायचं आहे ए वाय आणि सचं स्पेलिंग, राईट? सो जरूर लिहा. नेक्स्ट बघूया, ओ किंवा ओ ए ही जर जोडी आलेली असेल तर वाचायचं आहे ओ. फक्त ओ आलेला असेल तर ओ वाचा, ओ ए जोडी आलेली असेल तर ओ अ असा सुद्धा उच्चार होतो. सो तो केव्हा होतो ते बघूया. आता याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर हे असतं, तुम्हाला लक्षात येईल की O dash E, O dash E म्हणजे बघा हा ओ आलेला आहे, त्याच्यानंतर कॉन्सनंट आलेला आहे, त्याच्यानंतर ई लेटर आलेला आहे. असं जेव्हा आलेलं असतं त्यावेळेस उच्चार ओचा ओच होतो. मग आता याच्यात उच्चार होईल नोट, होम. तसाच हा उच्चार तुम्ही सहज लिहून पाठवाल आहे ना, याच पद्धतीनं. शेवटचा ई विसरायचा नाही. तसाच हा उच्चार होतो फोटो, फोटो. क्लिअर? आता बघा हा उच्चार काय होईल. आता इथं ओ आणि ए अशा पद्धतीनं शब्द आलेला आहे, जोडी आलेली आहे स्वरांची. स्वरांची जोडी आल्यावर सुद्धा ओ आणि ए आलेला आहे तरी उच्चार होतो इथं ओ, कारण दोन स्वर एकत्र आले तर पहिल्या स्वराचा उच्चार करायचा आणि दुसऱ्याचा करायचा नाही, म्हणून सोप, सोप. याच्यामध्ये अचा स्लाइट साऊंड येतो, सोप. तसाच कोट, कोट. लिहा बरं स्पेलिंग काय येणार आहे. ओ उच्चारासाठी ओ ए, क साठी काय येतं जरूर लिहा. तसंच रोड, तशाच पद्धतीनं बोर्ड. आता कोचचं स्पेलिंग लिहिता येईल का बरं? नक्कीच येणार आहे, कारण तुम्हाला नियम समजलेला आहे. स्पेलिंग येईना गेलं तर व्हिडिओ पॉज करायचा, पुन्हा तोच रूल पाहायचा, थोडंसं बॅक जाऊन आणि पुन्हा त्याचं स्पेलिंग लिहायचं, पण लिहिल्याशिवाय पुढे जायचं नाही. समजा लेटर you आलेलं असेल तर त्यावेळेस आपल्याला बघा कशा पद्धतीनं यूचा यू उच्चार होतो आणि केव्हा, तर हा पण रूल असतो you dash ईचा रूल. म्हणजे पहा तुम्हाला इथे यू दिसेल, यूच्या नंतर डॅश म्हणजे कुठला तरी एखादा कॉन्सनंट आलेला असेल, त्यानंतर ई म्हणजे you dash E. इथेही पहा इथे यू दिसेल, त्यानंतर एक कॉन्सनंट आलेलं आहे, त्यानंतर ई. मग जर you dash E अशा पद्धतीचे लेटर्स येत असतील तर उच्चार करायचा आहे यू, म्हणून हा उच्चार होतो सीचा क, यू ब, क्यूब. आता इथं सुद्धा शेवटी ई जर आलेला असेल तर त्या ईचा वेगळा उच्चार करायचा नसतो, हे लक्षात घ्या. क्यूब फक्त पहिल्याचाच उच्चार करायचा असतो, नंतरच्या ह्या ईचा शेवटी ई आल्यास जनरली लक्षात ठेवा, जनरली शेवटी ई आल्यास त्या ईचा उच्चार होत नाही.
तसाच मग फ्ल्यूटचा उच्चार मला लिहून पाठवा बरं, लिहू शकाल. स्पेलिंग तुमचं करेक्ट येतंय का आपण ट्राय करून बघूया. सो तशाच पद्धतीनं ब्ल्यू, क्ल्यू आणि ग्ल्यू. स्टॅच्यू मोठा शब्द आहे, पण इथे पण बघा चू, यू ई हा शेवटी आलेला दिसेल तुम्हाला, तर तिथेही उच्चार यू होतो. सो या पद्धतीनं स्पेलिंग जरूर लिहून पाठवा. आता सम दहावी जोडी बघूया आपण आई. आता आई जर जोडी आलेली असेल तर कसं वाचायचं, तर इथे पण लक्षात घ्या I dash E अशा प्रकारची जोडी दिसेल. म्हणजे आय आलेलं आहे, त्यानंतर कॉन्सोनंट आलेलं आहे आणि त्याच्यानंतर लेटर ई आलेला आहे. मग आपण कसं वाचायचं, तर आई असा उच्चार वाचायचा. आता इथे पण शेवटच्या ईचा उच्चार होत नाही, तर I dash E dash E हे जे रूल आहे ते नीट समजून घ्यायचे आहेत. आपला स्पेशल व्हिडिओसुद्धा आहे याच्यात, ईची मॅजिक म्हणून मी एक स्पेशल व्हिडिओ केलेला आहे. I dash E किंवा A dash E, O dash E हे सगळे डॅश ईचे जे उच्चार आहेत ते त्यात मी शिकवलेले आहेत. सो अशा पद्धतीचा उच्चार आल्यास कसं वाचायचं, तर ब आई, ब आई हे मात्र लक्षात घ्या की बाई कसं येतं. सो ब हा ब आहे आणि ह्याचा उच्चार आई आहे म्हणून आ ई. सो ब अधिक आ, बा ई ट, बाईट या पद्धतीनं. बाईक. मग करा बरं लाईक. येस, लाईक तो बनता ही है. व्हिडिओ एकदम भन्नाट आहे. अकरा जोड्यामध्ये फक्त इंग्रजी वाचन कठीण वाटतं, त्यात तुम्हाला लिहिता पण येणार आहे, स्पेलिंग पण मिस्टेक्स नाही, मग लाईक तर नक्कीच कराल तुम्ही. आणि हो, आता हाईप करायला पण विसरायचं नाही. लाईक केलं की एच वाय पी ई शब्द दिसतील, त्यावर क्लिक करा, पॉईंट्स द्या, म्हणजे आपल्या चॅनलला ग्रो करण्यासाठी तुमची मदत होईल. तसंच राईड वाचाल. आता काही वेळेस काय होतं, आयच्या नंतर जी एच अशी जोडी येते. सो I G H जरी उच्चार आलेला असेल, शब्दामध्ये स्पेलिंग आलेलं असेल, तर त्यावेळेस सुद्धा उच्चार आपण आई करत असतो. I G H, इथं बघा I G H I. So मग इथं पण आहे आई, तर म्हणून उच्चार होतो लाई, ल अधिक आई, लाई, light, fight, fight. So ही पेअर पण लक्षात ठेवायची आहे. याच मेथडनी साईटचं स्पेलिंग लिहून पाठवा कमेंट बॉक्समध्ये. ओके, त्यानंतर नेक्स्ट जोडी बघूया आपण वाय. आता हा वाय पुन्हा शेवटी आलेला आहे. याच्या अगोदर पण आपण वाय शेवटी आला तर काय उच्चार होतो बघितलं, पण त्यामध्ये ए वाय होता. आता इथे शेवटी वाय आला, पण त्याआधी जर कॉन्सनंट असतील तर कशा पद्धतीनं वाचायचंय. सी आर वाय, वायच्या आधी आर म्हणजे कॉन्सनंट आहे, तरीसुद्धा याचा उच्चार होतो आई.
किंवा काही वेळेस तुम्ही ह्याला आय असं वाचू शकता. ओके, सो काही शब्दांमध्ये आय वाचला जातो, आय, किंवा काही वेळेस आई असा वाचला जातो. थोडंसं प्रॅक्टिसनी हा थोडासा छोटा बदल तुम्हाला कळेल. So C R Y cry. आता ह्याला क्राय पण वाचतात, क्राई पण वाचतात, फ्राय पण वाचतात, फ्राई पण वाचतात. ओके, सो इंग्लिश तुमचं जसजसं फ्लुएंट होत जाईल तसतसं तुम्हाला यातला डिफरन्स कळायला लागेल. आता करा बरं ट्राय. येस, स्पेलिंग ट्रायचं जरूर लिहा, तसंच ड्रायचं सुद्धा लिहायला विसरू नका. याच मेथडनी बघा, शाई, माई किंवा माय पण म्हणतो ना आपण, my, my bag. So my पण म्हणतो आणि माई बॅग, माई बॅग. विशेषतः हिंदीवाले जे आहेत ते माय म्हण न म्हणता माई म्हणतात, राईट? सो तुम्ही कोणताही उच्चार करू शकता. सप्लाय, सप्लाय, तो इथे सुद्धा आपण सप्लाय, सप्लाय किंवा सप्लाय अशा पद्धतीनं याचा उच्चार केला जातो. नेक्स्ट बघूया. आशा करते स्टुडंट अकरा ह्या जोड्यांमध्ये तुम्हाला इंग्रजी वाचता पण आलं असणार आहे आणि लिहिता पण येईल, स्पेलिंग मिस्टेक्स कोणतीच होणार नाही. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much.